मित्रांनो, पिंकीचा विजय असो या मालिकेच्या आजच्या भागामध्ये सुशीला रागातच सुरेखाला म्हणते की माझ्या घरामध्ये असला बेछूटपणा मी अजिबात खपवून घेणार नाही. त्यावरती सुरेखा ओरडते आणि म्हणते बस झालं आता, कारण की सारखं माझं माझं करतेस आणि हा सरकारवाडा माझ्या संग्रामने आता विकत घेतलाय, त्यामुळे माझं माझं करायचं नाही, या वाड्याची मालकीन फक्त सुरेखा आहे. त्यावेळी सुशीला म्हणते हो, तुझ्या मुलाने हा सरकारवाडा विकत घेतला असेल, परंतु बाईची खरी संपत्ती म्हणजे काय असतं माहिती आहे का? अगं तिचा नवरा या वाड्याचा मालक आणि तो मालक फक्त माझा आहे, बापूसाहेब फक्त माझे आहेत. अगं आता आजचंच बघ ना, त्यांना बाहेरगावी जायचं होतं तेव्हा गाडीपर्यंत सोडायला फक्त त्यांनी मलाच उठवलं, तुला नाही उठवलं. आणि एक गोष्ट लक्षात ठेव की अख्ख्या समाजाच्या डोळ्यांमध्ये मनामध्ये गजराज धोंडे पाटलाची बायको म्हणून मला जो मान आहे ना तो तुला कधीही नसणार आहे. त्यावेळी सुरेखा देखील रागातच म्हणते हे सारखं माझं माझं करणं ना तुला खूप भारी पडणार आहे. अगं तू ज्या नवऱ्याच्या जीवावर उड्या मारतेस, मिजास करतेस ना, नवराच तुझ्या हाताला धरून तुला घराबाहेर नाही काढलं ना तर माझं नावसुद्धा सुरेखा नाही. त्यावेळी सुशीला म्हणते तू काय मला घराबाहेर काढणार, या अगोदरच किती वर्षांपूर्वी तुला या घराच्या बाहेर काढलं होतं, तू विसरते की काय? आणि आता सुद्धा या घरातून तुला नाही घराबाहेर काढलं ना तर नाव नाही सांगणार सुशीला गजराज धोंडे पाटील. त्यावेळी आता सुरेखा म्हणते अगं जा गं जा, येणारा काळच ठरवेल कोण कोणाला घराबाहेर काढतोय ते. सुशीला हा सुरेखा गजराज धोंडे पाटलाचा शब्द आहे, बघ मी तुला कशी घराबाहेर काढते. तेव्हा चित्रा आता हसत असते तर छबीला धक्काच बसतो. इकडे पिंकी आता रूममध्ये असते, तेवढ्यातच छबी तेथे येते आणि दार नॉक करते. त्यावेळी आत येऊ का असंही ती पिंकीला विचारते. तेव्हा पिंकी म्हणते एवढं फॉर्मल वागायची गरज नाही आहे, या ना आतमध्ये. तर आता काय झालं असं ती विचारू लागते. त्यावेळी छबी म्हणते नाही गं, मला वाटलं युवराज असेल ना झोपलेला, त्याला उगीच डिस्टर्ब नको. पिंकी म्हणते ते आंघोळीला गेले आहेत, तुम्ही नका काळजी करू, या बसा. त्यावेळी आता छबी मान खाली घालते आणि पिंकीला म्हणते सॉरी, अगं काल रात्री तू माझ्या आईसाठी जे काही केलं ना त्याबद्दल मला तुझा खरंच अभिमान वाटतोय. पिंकी म्हणते मी माझ्या सासूबाईंची मान आणि प्रतिष्ठा जपणारच आणि त्यांच्यासाठी मी काहीही करू शकते. आणि पंचायतीमध्ये जो निर्णय दिला त्याबद्दल तुम्हा सर्वांना राग आलाच असेल. छबी म्हणते हो खूप आला होता, पण अगं मला वाटलं होतं तू माझ्या आईच्या विरोधात आहेस. पिंकी म्हणते असा विचारही करू नका कधी. त्यावेळी छबी म्हणते एक वकील म्हणून मी न्यायाच्या बाजूने उभं राहायला हवं होतं आणि एक सरपंच म्हणून तू तुझी भूमिका अगदी उत्तमपणे निभावलीस. त्यावेळी पिंकी म्हणते सरपंच म्हणून मी तो निर्णय घेणं योग्य होतं. छबी म्हणते सॉरी, मला माफ कर अगं, पण काहीही झालं तरी हे घर तुटायला नको. मला आज जे घडलं ना त्यावरून जरा भीतीच वाटतीये. त्यावेळी पिंकी आता आश्चर्याने विचारते काय घडलं आज? तेव्हा छबी आता घडलेला सर्व प्रकार सांगते की सुरेखाने कशा प्रकारे माझ्या आईला म्हणजे सुशीलाला धमकी दिली आहे की तुला या घरातून फरफटत घराबाहेर काढणारच.
त्यावेळी पिंकी आता म्हणते की तुम्ही अजिबात काळजी करू नका, हे घर कोणीही तोडू शकणार नाही. आता तुमची मला साथ आहे ना, मग आपण आता सुरेखा मावशीला कशीही मात देऊ शकतो. त्यांना न्याय देण्याचं हे ठीक आहे, एक सरपंच म्हणून मी ते काम केलं, परंतु सासूबाईंवर होणारा अन्याय मी सहन करू शकत नाही. मलाही माहिती आहे सुरेखा मावशींना खूप त्रास झाला आहे त्या गोष्टीबद्दल, परंतु अशा पद्धतीने ते बदला घेण्याचा जर प्रयत्न करत असतील तर मी ते कधी होऊ देणार नाही, असं म्हणून पिंकी आता छबीला साथ देण्याचं ठरवते आणि म्हणते की आता कुणीही आपल्या घराकडे वाईट नजरेने पाहू शकत नाही. दोघीही एकमेकींना आता मिठी मारतात. दुसरीकडे सुरेखा छान तयार होत असते. वेळी संग्राम तेथे येतो आणि म्हणतो की आई तिळगुळ घे. तर आता सुरेखा तेथे मेकअप करत बसलेली असते. ती संग्रामकडून तिळगुळ न घेता लगेच बाजूला जाते. त्या कपाटातून एक सोन्याचा नेकलेस काढते आणि बाहेर जायला निघते. त्यावेळी आता संग्राम म्हणतो, आई तुझं हे काय चाललंय ना मला कळतच नाही आजकाल. अगं तुला हे लोक कसे वागवतात, तरी तू माझ्याकडून हा तिळगुळ घेतला आणि त्यांना द्यायला चालली का आता? तेव्हा आता ती म्हणते, अरे मी तुला काही नाही सांगितलं बाळा, अरे हे आहे ते तुझंच आहे. आणि अजून एक, जर शत्रूचा शत्रू जर आपल्या गोटात आला तर सर्व काही साध्य होतं. मला कळतं रे कसं वागायचं ते. आज मी तायडीला चॅलेंज केलं आहे की मी तुला या घरातून बाहेर काढणार. जर आता तिला या घरातून बाहेर काढायचं असेल तर तिचा शत्रू हा आपला मित्र झाला पाहिजे. त्यावेळी आता संग्राम म्हणतो, आई तुला कळतच कसं नाही, असं म्हणून तो आता तिला काहीच बोलत नाही. तर आता सुरेखा ही बाहेर जाते. इकडे सुशीला सर्वांना म्हणते, अरे पोरांनो या नाश्ता करून घ्या. छबी, सत्या आणि डॉल्बी मात्र तेथे सोफ्यावर बसून घेतात. ते सुशीलाचं काहीही ऐकायला तयार नसतात. ती म्हणते, अरे तुमची असहकाराची चळवळ अजून संपली नाही की काय? तुमचे बापूसाहेब गेले आहेत बाहेरगावी, आता काही तमाशा होणार नाही, या पटकन आणि खाऊन घ्या. चित्रे पटकन नाश्ता घेऊन ये गं, असं ती चित्राला आता म्हणते. तेव्हा चित्रा आता तोंड वाकडं करते. मात्र सुरेखा तेथे येते आणि म्हणते, सुशीला ताई अगं थांब जरा, हे तिळगुळ घे आणि गोड गोड बोल. सुशीला म्हणते, हे पहा संक्रांत कधीच उलटून गेली आणि ही आत्ताली तिळगुळ द्यायला. आता हिला सणावाराबद्दल काही माहीत असेल तर ना. त्यावेळी सुरेखा म्हणते, हो मी विसरले, तू तर मोठी आहे ना या घरातली, मग तू तिळगुळ द्यायला मला कशी विसरलीस? तेव्हा घरात एवढी मोठी संक्रांत आली असताना मी अजून कोणाला देऊ तिळगुळ, असं सुशीला आता सुरेखाला टोमणा मारते. कुठला ग्रह घरात येऊन बसलाय काय माहीत. त्यावेळी सुरेखा म्हणते, एवढा समोर तिळगुळ गोड असताना किती तो कडवटपणा, तरीही हा तिळगुळ घे आणि वाटलं तर गोड बोल, असं मोठ्या तोऱ्यातच ती म्हणू लागते. सुशीला रागातच तिच्याकडून आता तो तिळगुळ घेते. मग नंतर सुरेखा आता सत्याजवळ जाते आणि म्हणते, मी तुमची मावशी आहे ना, जरा मावशीबरोबर गोड गोड बोला. अरे तिळगुळ घे आणि गोड गोड बोल. तेव्हा सत्या आता तिच्याकडून तो रागातच तिळगुळ घेतो आणि म्हणतो, मावशी तू गोड गोड बोल, मी तो तिळगुळ घेतला नाही तर घेणार सुद्धा नव्हतो. सुरेखा म्हणते, अरे चित्रा ही सोन्यासारखी बायको आहे, तिला जरा जप, तिच्यावर प्रेम कर, जरा बाहेर कामाला जा, नुसता घरात बसू नको, तिलाही बरं वाटेल. असं म्हणून आता ती छबीजवळ जाते आणि म्हणते, किती दिवस माहेरचे तुकडे तोडत इथे बसणार आहेस, जा सासरच्यांबरोबर मिळून मिसळून वाग, तिकडे जाऊन सुखाचा संसार कर. छबी आता काहीच बोलत नाही, ती खूप चिडलेली असते. त्यानंतर ती डॉल्बीजवळ जाते आणि म्हणते, अरे डॉल्बी, जेव्हा तुझी आई तुझ्या वेळी जेव्हा गरोदर होती ना तेव्हा मला उडत उडत खबर आली होती, मला वाटलं होतं की तुला भेटायला यावं, पण तू तर सिक्सरच मारला, ज्या मुलीवर प्रेम होतं त्याच मुलीबरोबर तू लग्न केलं. अरे तुझ्या आईचा विरोध असतानाही मला खूप आवडलं हा. असं म्हणून ती आता निरीकडे पाहते. चित्राने मला सर्व काही सांगितलं आहे असं आता सुरेखा म्हणते. सर्वजण रागातच चित्राकडे पाहू लागतात. त्यानंतर सुरेखा म्हणते की माझ्या लाडक्या सुनेला अगोदर तिळगुळ देऊ देत, असं म्हणून ती चित्राला तिळगुळ देते. त्यानंतर ती निरीकडे स्वयंपाकघरात येते आणि तेथे गेल्यानंतर म्हणते की तू प्रेम केलं आहे, कुणाला घाबरण्याची अजिबात गरज नाही, कुणाच्या बंधनात राहण्याची गरज नाही आणि माझा आशीर्वाद म्हणून ही सोन्याची चैन तुझ्याकडेच ठेव, असं म्हणून ती निरीला सोन्याची चैन गिफ्ट करते. तेव्हा निरी ते घेण्यासाठी स्पष्टपणे नकार देत असते, परंतु आता जबरदस्तीने सुरेखा तिला ती सोन्याची चैन देते. मग नंतर ती म्हणते, माझी अजून लाडकी सूनबाई आणि मुलगा कुठं गेला काय माहीत. तेवढ्यातच पिंकी आणि युवराज तेथे येतात. त्यावेळी आता ते दोघेही संशयित नजरेने सुरेखाकडे मात्र पाहू लागतात. तेव्हा आता सुरेखा पुढे होते आणि युवराजच्या गालावरून हात फिरवते, म्हणते की मी तुझ्यावर तेव्हाही तेवढंच प्रेम करत होते आणि आत्ताही मला बरं करण्यामध्ये तुझा खूप मोठा हात आहे, तू मला खूप छान पद्धतीने सांभाळलंस, माझी सेवा केलीस, असं म्हणून सुरेखा रडत असते. त्यावेळी युवराज म्हणतो, मावशी कसं आहे ना, मी अगोदर ज्या सुरेखा मावशीला बरं केलं ती सुरेखा मावशी खरी, जिच्या मनात सहानुभूती होती ती, जिच्या मनात प्रेम होतं, माया होती ती खरी, की सरकारवाड्यात पहिलं पाऊल टाकल्यानंतर बदलणारी सुरेखा मावशी. सुरेखा रडतच म्हणते, मीच खरी आहे रे, परंतु तुझ्या आईने मला बदलायला भाग पाडलं. ही सुरेखा आता खूपच इमोशनल होते आणि म्हणते, युवराज तू माझ्या अंगाखांद्यावर खेळला आहेस. अरे तुझ्या जन्मानंतर जेव्हा तुझी आई आजारी होती तेव्हा मीच तुला सांभाळलं होतं, लक्षात आहे ना तुझ्या, असं म्हणून ती आता ते खूपच इमोशनल होते. युवराज देखील इमोशनल होतो, पण सुशीलाला अजिबात हे पाहवत नाही. ती खूपच रागात आता युवराजकडे पाहू लागते. युवराज मात्र म्हणतो की मावशी अजूनही तरीही माझा तुझ्यावर विश्वास नाही आहे. त्यावेळी ती म्हणते की विश्वास नको ठेवू, परंतु माझं अजूनही तुझ्यावर तितकंच प्रेम आहे.
त्यानंतर सुशीलाला ती विचारते, अगं ताई तुला आठवतं का जेव्हा तू आजारी होती तेव्हा माझ्याकडेच हा होता. त्यावेळी आता सुशीला काहीच बोलत नाही. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये सुरेखा ही पिंकीला चॅलेंज करते, मी सुशीलाला या घराबाहेर काढणारच, काहीही झालं तरी. पिंकी आता रागातच तिच्याकडे पाहते. मग नंतर आता पिंकी युवराजला म्हणते की काहीही झालं तरी आता आपल्याला सुरेखा मावशींना दाखवून द्यायचं आहे की सासूबाईच या घराच्या खऱ्या मालकीण आहेत. आता हळदी कुंकू हे होणारच. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.